नाही का? चला बाबा, घनगडला इकडंच का? Okay okay. हे हे बघा, किती मस्त असा सोफा केलेला आहे. हे बघा मित्रांनो, समोर दिसतोय का आ, ह्यो आपला घनगड किल्ला. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मी गौरव आपल्या पुन्हा एकदा स्वागत करतो gaurav_sahyadricha ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपण किल्ले मोरगिरीवरनं जाणार आहोत आपल्या दुर्ग Triseries मधील पुढील किल्ल्यावरती, ज्याचं नाव आहे किल्ले घनगड. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या पुढील दुर्ग प्रवासाला. अं, कुठं? अं, चाललंय चाललंय कुठं चाललंय? अं, कुठं चाललंय, कुठं चाललंय? गवणे बांबर्डे. अरे हा, आपण आता मग रस्ता जरा चुकला आपण. आपण मागे टर्न मारूया. हा, घनगडला तिकडं ना, इकडं काय माग आता परत काय नाही इकडं. ठीक आहे, चला आपण आता या मा इकडून आलोय, इकडे जायचंय आपल्याला. तिथे बोर्ड पण लावलाय, अं, दिसतंय का? आंबवणे, आंबवणे इकडं, हा इकडे आहे बांबर्डे. ओके चला, तिथे एक हॉटेल आहे प्रणित चायनीज म्हणून, मस्त नाश्ता वगैरे करू शकता. आता आपण अं, चला घाला हेल्मेट, इकडे जायचं. ओके मित्रांनो, या रोडने ना आपल्याला पुढे जायचं बरं का, तिकडे त्या साईडला. पण पुढे जात असताना ना मी मागं वळून फक्त जे पाहिलं बरं का, असं मागं वळून काय आहे का अर्थ, मला एवढा भारी व्ह्यू भेटला ना अं, आपल्या कोराईगडचा. ओके, कोराई देवीचं मंदिर आहे, पण त्याला कोरीगड म्हणतात. तुम्हाला पण तो व्ह्यू दाखवतो मी आता बघा. हे बघा, असला खतरनाक व्ह्यू ना नाद. आता ते मोबाईलच्या क्लिअरिटीमुळं मला काही समजा नाही दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित, पण याच्या मागच्या मी माझ्या डोळ्यांनी बघतोय ना हे बुरुज वगैरे, अहो लय भारी आहे. या तटबंदी वगैरे ना कोरीगडच्या, असं डोळ्यात मावणार नाही असं एवढं सौंदर्य ना, जबरदस्त. कॅमेराचं काय माहिती का, कॅमेरा क्लिअरिटी लई येऊ, पण जो प्रत्यक्षात आपण जे बघतोय ना ते लय नाद ना नाद. मी जाऊन आलो यार कोरीगड किल्ल्यावरती, असं वाटतं आता परत जावं एकदा. ठीक आहे, आता आपलं प्लॅन झालं घनगडचा, त्यामुळं आपल्याला समोर जायचं. ठीक आहे, जय शिवराय.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण लोणावळ्याच्या रोडने आलेलो इथं बांबुर्डेमध्ये, ठीक आहे ना. आणि हा रोड जातो पुण्या साईडला, ठीक आहे. आणि इथनं बांबुर्डेचं चढ चढून वर आलं की राईट साईडला एक टर्न दिलेला आहे. इथं आहे एकोले गाव, एकोले गावाकडं आणि घनगड किल्ल्याकडे जायला हा रोड आहे. इकडं खडसांबळ्याची लेणी पण आहे या रोडला, ठीक आहे ना. सिमेंटचा रोड आहे, सरळ नाही जायचं आपल्याला, ठीक आहे. हा पुण्या साईडला रोड जातोय, आपण इथनं राईट मारणार आहे, ठीक आहे. लोणावळ्या साईडने आलोय, राईट मारून आपल्याला घनगडला जायचं. ओके, हे बघा आपली सही सखी कशी मस्त पैकी सावलीला आराम करते. मी पण थोडं थांबलोय, पाणी वगैरे पितो, झोप घेतो थोडं. आणि आपण आता घनगड किल्ला करणार आहे. घनगड झाल्यानंतर आपल्याला जायचं तैलबैलाला. येता येता तैलबैला वगैरे पाहिला, एकदम छान किल्ला आहे. वरनं लांबून पाहिलाय आपण. घनगड केला किल्ला झाला ना मग तैलबैलाकडे जाऊ. ओके, तोपर्यंत जय शिवराय मित्रांनो. बघा ह्या रोडने आपण आलो, आता हे आलोय अकोले गावामध्ये. हे गाव आहे अकोले म्हणून गाव आहे, गाडी एकोले, ठीक आहे ना. आणि इथं समोर जो दिसतोय तो घनगड किल्ला आहे, ठीक आहे. तर त्या किल्ल्यावरती आपल्याला जायचं आहे. इकडं गाव आहे, इथं एक मंदिराचं काम चालू आहे, मारुतरायाचं मंदिर आहे मस्त. इथं आपली गाडी आपण पार्किंग केलेली आहे, ठीक आहे ना. तर हे बघा या रोडनी आपल्याला वर जावं लागेल. जंगल ट्रेक आहे, एक दीड ते दोन तास लागू शकतात आपल्याला पूर्ण किल्ला करून. किल्ल्याचा विस्तार तसा कमी आहे बरं का, पण आपलं जंगल ट्रेक पण करावं लागणार आहे. इथं एक गेट लावलेला आहे, या रोडने आपण आलो, गाडी इकडं गावात पार्किंग केली आणि ह्या रूटने आपण आता वर चाललेलो आहे. ओके, चला. गणेश्वर महादेव मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. चौकोनी अशा आकाराचे शिवपिंड आपल्याला इथं पाहायला मिळते. बिरगड आहेत. नंदीश्वर महाराज, गणेश्वर महादेव, ओम नमः शिवाय.
खालनं ना जंगल ट्रेक करून आपण आलेलो. आता इथं खालून एक मंदिर होतं, मी दाखवलं नाही तुम्हाला, जाताना दाखवतो. गारजा देवीचं मंदिर आहे, अशी मस्त मूर्ती आहे आतमध्ये देवीची. मंदिरापासून जंगल वाटेनं आलो आणि इथं असे पायऱ्या टाईप लागले नाही का, दगड दगड आहेत, दगडी पायऱ्या आहेत. ओके, त्या पायऱ्यावर जायचं, वर जाऊन पाहूया आपण काय. बघा इथे एक बोर्ड लावलाय, इकडं सरळ गेलं मारखिंडीकडं, मारखिंड म्हणून एक स्पॉट आहे इथं इथं आणि इकडं गडाकडे. म्हणजे बघा बुरुज वगैरे दिसले, तटबंदी बुरुज आहे, दरवाजा असू शकतो तिथं. गडाकडे आलं इकडं रोड आहे, पण पहिले गडाकडे जाऊया, मग मारखिंडीकडे जाऊ. ओके चला. वा, बुरुज दिसतोय पाहिजे तिथं, शिडी पण एक शिडीने वर जायचं वाटतं. हा बुरुज आहे इथं ना, अर्धवट काय तर कोरीव काम झालेलं आहे. हा बुरुज बघा ना, असं वाटतं हा बुरुज पूर्णपणे पडला होता, नंतर ढासळलेला आहे, नंतर परत बांधलेला आहे, है ना, दिसतो तुम्हाला? हे इकडं हे पहा, हे पहा, पूर्ण तटबंदी ही जी आहे बुरुजाची तटबंदी. आणि तिथे सूर्य आता तिथं तिथं पण बुरुज आहे, शिडीने वर गेला का ही पूर्ण तटबंदी. हा इथं दोन बुरुज आहे आणि ह्या इथनं आपल्याला वर जायचं आहे. बघा इथं बोर्ड लिहिलं आहे, तटबंदी व बुरुजावर चढू नये, दगड निखळण्याची शक्यता आहे. बरोबर आहे, त्यामुळं आपण काही कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही आहे, ठीक आहे ना. जे काय आहे आपण फक्त वास्तू पाहत जाणार आहोत, हेच सौंदर्य आपल्याला आहे असंच ठेवायचं आहे. या बुरुजांचं देखील संवर्धन झालेलं आहे, पण भविष्यात ते अजून चांगल्या प्रकारे व्हावं अशी इच्छा आहे, ठीक आहे ना. आपण आपल्या पायऱ्यांनी वर जाऊया. हे बघा तुम्ही त्या बुरुजाचा ते अजून दाखवतो वर जाऊन. हे बघा, वाव, इथं पहिला दर्जा असावा कदाचित. हम्म बघा आतमध्ये गुहा आहेत, लेण्या वगैरे असतील. इकडं काही नॅचरली झालेलं आहे, काही कोरीव काम केलेलं आहे.
आपण आलो. ओके, ह्या इथं गुहा बघितल्या आणि आता ह्या शिडीने आपल्याला वरती जायचं बालेकिल्ल्यावरती. ठीक आहे ना, ही अशी शिडी आहे. तर चला आपण वर जाऊया. तर थोडी रिस्क आहे कारण की इथे दिसलं की होल भुयार टाईप काहीतरी आहे, त्यामुळे आपण आता व्हिडिओ स्टॉप करतोय. वर जाऊन आपण व्हिडिओ परत कंटिन्यू करणार आहोत. ओके, भेटूया वर जाऊन. तोपर्यंत जय शिवराय. ह्या रस्त्याने आपण आलो, ह्या अशा शिडीने आपण वरपर्यंत आलो आणि वर आल्यावरती ना थोडं दाखवतो मी. इथं पाण्याचं एक टाक आहे, इथं शिडी संपली, इथं लगेच पाण्याचं टाक आहे. आणि त्यावेळेस काय करायचं, आपल्याला हा रोप पकडायचा आहे. ठीक आहे ना. छान असं वायरमध्ये ना छान अशी व्यवस्था केलेली आहे. तर याचं असं पप घट्ट पकड धरून आपण व्यवस्थित पहिलं चेक करायचं हे व्यवस्थित आहे का रोप वगैरे, त्यानंतर ते पकडून आपण असं इकडे येऊ शकतो. हे असं हे असं आपल्याला आता पुढं जायचं आहे. ठीक ना, हे अशी रशी पकडून. ठीक आहे, काही ना थोडं इथपर्यंत येऊ शकतं, इथून आपण जाऊ शकतो पुढं. ओके, इथं पण परत एकदा छोटं छोटं कातळकोरीव पायऱ्यात, आणि ते कातळकोरीव पायऱ्यासाठी आपल्याला थोडं रिस्की आहे, त्यामुळं हा वायर पण लावलेला आहे, तार. ठीक आहे ना. चला हे पहा, इथून पण अशा कातळकोरीव पायऱ्या गेल्या आहेत वर, आणि नंतर ह्या इकडून एक वाट आहे. ठीक आहे, हे बघ इथं लिहिलं आहे संयुक्त पाण्याचे टाके. संयुक्त म्हणजे एकत्रित. एकत्रित पाण्याचे टाके का म्हटलेले त्याला, कारण ते अटॅच आहेत. ओके ना, पाहू शकता तुम्ही हा मध्ये खांब आहे, खांब ज्या टाक्यांना असतो त्याला आपण खांब टाके म्हणतोय. ओके, पाणी सध्या तरी ओके कंडिशनमध्ये, हिरवळ दिसते थोडं. ठीक आहे, पिण्यासाठी शक्यतो पाणी नाही वापरायचं हे. ओके, गडावरती, कारण की पाणी पिण्यायोग्य नाही. इकडं पण पाहू शकता तुम्ही, टाके दिसते तुम्हाला. एक मिनटं, दिसलं? हे ही पण एक खांब टाके, इथं दोन खांब स्तंभ टाकेत, खांब टाके किंवा स्तंभ टाके म्हणतो आपण त्याला. हे बघा, इकडं पण बघा, ह्या रोडने आपल्याला कदाचित वर जायचं वाटतं. असं भयानक रोड आहे. इथे ह्या ह्या स्पॉटला आलो इकडं पूर्ण साईडला. तर इथे एक आपल्याला एक अर्धवट खोलीव कोरीव गुहा वगैरे दिसलेली आहे. ठीक आहे ना. गुहा म्हणजे आपण त्याला थोडक्यात अर्धवट खोली म्हणूयात, लेणी पण नाही म्हणू शकत आणि गुहा पण नाही म्हणू शकत, तर खोलीच थोडक्यात आपण बघूया. ही मोरखिंड, ओके, ही मोरखिंड जिथनं आपण नंतर जाणार होतो. हे इथनं आपण या डोंगरावरती जाऊ शकतो पुढं तिथपर्यंत, तिथून इकडे इकडं ओके, असं वर पण जाऊ शकतो, पण आपण काय त्या साईडला जाणार नाही होत. ओके, आपण आता परत मागे जाणार आणि दाखवतो तुम्हाला. दिसलं का? या रोडने ना आपण आता वर जाणार. दाखवू का इकडे ना एक वानर आलतं, माकड आलता, तर मी तिथं पाहिलं, एकच दिसले. त्याच्या सोबत ते असतील बाकीचे पण, पण त्याच्यापासून थोडं लांब राहिलेच बरं. ओके, चला आपण ह्या रोडने आता वर जाऊया. थोडं रिस्की आहे, मी काही रिस्क एवढे घेत नाही आहे. मी मोबाईल खिशामध्ये ठेवणार आहे आणि वर गेल्यानंतर परत व्हिडिओ चालू करतो. ओके, तुम्हाला सगळं दाखवणार मी, टेन्शन घेऊ नका. तोपर्यंत जय शिवराय सर्वांना. हा खतरनाक अशी वाट होती बरं का ती, कड्या कड्याने आलो आपण तिथनं. हे बघा तुम्ही बघू शकता इथं पण हे बघा, इथं असं एक रोप पण लावलेलं आहे वायर टाईप, अशा वायरीला पकडून पकडून आपण इथपर्यंत आलो आता. ठीक आहे ना. येत ना आता आपण पुढं जाणार आहोत, पाहूया चला पुढं काय आता. बरोबर, हे पहा तिथं एक बुरुज आहे, हा एक बुरुज आहे आणि हा दरा किल्ल्याचा आपल्याला दरवाजा दिसलेला आहे. चला आपण जाऊया थोडं पुढं. हे पहा हा बुरुज, हा दरवाजाचा बुरुज आहे, हा पूर्ण दरवाजा सध्या तो भग्न झालेल्या अवस्थेत आहे. म्हणजे या दरवाजाचे मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. ठीक आहे ना. तरी या सह्याद्रीने काही प्रमाणात त्याचे औषध आपल्या आपल्यासाठी रोखून ठेवलेले आहेत. तर हे जे आता आपल्याला दिसतंय, ओके, तर हे आहे असंच आपल्याला पुढं ठेवायचं आहे. आपल्यामुळं नैसर्गिक आपत्तीमुळं जर काही हानी होत असेल तर ते आपल्याला मान्य आहे, परंतु आपल्यामुळं ही जे काय वस्तू अजून तरी दिसते आपल्याला, ह्या वस्तूला आपल्याला हानी पोहोचवायची नाही. त्याचं संवर्धन करण्याचं काम आपण नक्कीच करणार, करायचे आपल्याला. पण आपल्यामुळं ह्या अशा वस्तूंना काही हानी होता कामा नये याची काळजी आपण सर्व मावळ्यांनी घ्यायची आहे. ठीक आहे, चला आपण पुढं वरती जाणार आहोत. हे बघ, हे बघ, हे काय असावं, हे इथं दरवाजा असू शकतो. ओके, ह्या हे दरवाजा असू शकतो इथं. आणि हे दरवाजाचं लॉक, जे लॉकिंग सिस्टीम आहे ना, लाकूड वगैरे टाकतो आपण असा खांब इकडं का नाही इथं असा पूर्ण एक अख्खा खांब इथं लावतो, ती सिस्टीम इथं. ठीक आहे ना, हे आपण पाहू शकता. आणि दरवाजाच्या आता हे पायऱ्या आहेत, पायऱ्या चढून आपण वर चाललो चाललोय. ठीक आहे, इकडे एक वाट जाते, दरवाजा चढून वर आला, आणि इकडे एक वाट जाते. डाव्या बाजूला आपण जाऊ पहिलं, तिथं लिहिलंय भुयारी टाके, म्हणजे भुयारी टाके पाहायला मिळते बघा. इथं भुयारी टाके, इथनं खाली आपण जाऊया. ठीक आहे, पाहूया काय आपल्याकडं बॅटरी वगैरे अवेलेबल नाही आहे, आपण लांबूनच पाहणार. ठीक आहे, पाहू शकता. ठीक आहे, थोडं सावधगिरीने चालतंय. सा आजूबाजूला भरपूर गवत आहेत, गवतामध्ये विंचू, किडा किंवा साप पण असू शकतो. ठीक आहे ना, जर माझ्या माहितीप्रमाणे ना खाली जावं नाही आपण, कारण की धोका असू शकतो, म्हणून आपल्याकडं पर्यायी सुविधा उपलब्ध नाही आहेत. इथपर्यंत आपण आलेलो, इथनं असं खाली आलो, इथं आपल्याला भुयार दिसलेलं आहे. ओके, तर आतमध्ये अजून खुला असू शकते, आपण काय खाली जात नाही. ठीक आहे, पण आता वर जाऊया. इथून वर आलो का इथनं सदर व ध्वजाकडे. हे बघा आपला परमपवित्र भगवा ध्वज असा डोलाने तिथं फडकतोय. हे पाहून हा ऊर ना अभिमानाने भरून येतोय. बघ इथं आलोय आपण आता, ते भुयारी टाकी तिथं होतं, तिथून आता इकडं आलो आणि इथं लिहिलंय गड किल्ल्यांच्या तटबंदी किल्ल्या गड किल्ल्यांच्या तटबंदी गड किल्ल्याच्या रक्षणासाठी बांधली आहे, तुमची नावं गिरवायला नवं. ओके, हे एकदम असं खडसावून सांगितलेलं तुम्हाला सर्वांना. ही जी काय गड किल्ल्यांची जी तटबंदी दिसते ही या गडाच्या रक्षणासाठी बांधलेली आहे. आपल्या अशी फालतू नाव लिहिण्यासाठी नवं. महाराजांनी एवढे साडेतीनशे चारशे गड किल्ले महाराजांनी जिंकले, महाराजांच्या ताब्यात आहे. त्यांनी एका पण गडाला त्यांचं स्वतःचं नाव कधी दिलं नाही. ठीक आहे ना. हिरोजींनी रायगड बांधला, रायगड बांधल्यानंतर सुद्धा महाराज म्हटले मागा हिरोजी, काय मागायचं ते मागा, मला मिळालं. हिरोजींनी मागून मागून काय मागितली तर अगदी स्वराच्या मंदिराकडे जाताना, ठीक आहे ना, इथं एक पायरी मागितली फक्त, पायरीवरती माझं एक नाव लिहा, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. मागताना त्यांनी अख्खा गड मागितला, असा गड माझ्या ताब्यात देत अजून नाही मागितले, एक पायरी मागितली. आणि त्या हिरोजीने एवढं मोठं कार्य केलं, त्यांच्या एवढ्या मोठ्या कार्याची नखा इतकी पण सर आपण आपल्याला नाही आहे, आपण तेवढं कार्यसुद्धा केलेलं नाही, तर आपल्याला काहीसुद्धा अधिकार नाही आहे ह्या दगडाच्या एका पण दगडावरती आपलं स्वतःचं नाव लिहायचं, ठीक आहे ना. अरे सर्वांना बजावून सांगण्या आता सांगतो. चला तर आपण आता इकडून आलो, इथपर्यंत आलोय ह्या मार्गाने. आता इथं लिहिलंय शौचकूप. शौचकूप म्हणजे आपले टॉयलेट्स आहेत, काय पूर्वीचे टॉ टॉयलेट्स आहेत हे ह्या साईडला आहे, कारण की जे काही शौच असेल ते गडाच्या खाली जाणार आहेत, ठीक आहे ना. व्यवस्थित त्याची विल्हेवाट लागू शकते, त्यामुळे एका बाजूला पूर्णपणे टाकलेलं आहे. हे आत्ता भग्न अवस्थेत आहे, नाही तर त्यावेळेस पूर्ण व्यवस्थित असं प्रकारचं शौचकूप असावं इथं. का त्याचे शौचकूप आहे आता इथं पार्टी लावलेली काही ते तो देखरेखीचा एक पहारे पहाऱ्याचा पहाऱ्याचं ठिकाण पण असू शकतं, पण शौचकूप पण असू शकते, ठीक आहे ना. यावरून आपण अंदाज लावू शकतो, ठीक आहे. हे बघा, हे झाड आहे मस्त असं, कसलं झाड आहे मला जरा सांगता का कमेंट करून? ठीक आहे. इकडं आता हे बुरुज आहे किंवा इथं काही वास्तू असतील, तर इकडं काही खाली आपण जात नाही आहे, आडी अडचणी भरपूर. आपण लांबून तुम्हाला दाखवतो हे बघा, ठीक आहे. हे पाहू आणि आपण आता वर जाणार आहोत. आपण आता वर ध्वजाकडे जाणार आहोत. कसं आहे मग, ओके ना. तर आपण आता खालनं वर आलेलो, इथं आपण ध्वजाचं दर्शन घेतलेलं आहे, ठीक आहे. आता ही जागा किल्ल्याचा बालेकिल्ला आहे, ठीक आहे ना, किल्ल्याचा बालेकिल्ला. आता इथं आपण टेंट वगैरे राहू करून राहू शकतो, इथं स्टे करू शकतो, ठीक आहे ना. आता इथं सदर आहे, सदराचे पण अवशेष आपण पाहणार आहोत आणि तुम्हाला एक दाखवतो बघा. इथनं समोरचे दोन डोंगर दिसतात का, झूम करून दाखवतो, ते तिथं आपल्याला जायचं आहे, ते आहे तैलबैला किल्ला, ओके. त्या ठिकाणी आपण तोपर्यंत आपण आता इकडं किल्ला बघूया, घनगड. हे आहे सदर, सदराचे अवशेष आहेत. या ठिकाणाहून वर जाऊया, ओके. इथं पण वास्तू आहेत.
हे बघा, आता मी किल्ल्याच्या ना पूर्ण माथ्यावरती आलोय, बाले किल्ल्यावरती. हे बघा, हे अशा तुम्हाला सदरेचे अवशेष, वाड्यांचे अवशेष तो आपल्याला पाहायला मिळत आहेत. इथं पण वाड्याचे अवशेष आहेत. आता तुम्हाला एक सीन दाखवतो. बाया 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 बाया, कसे सह्य सौंदर्य, सन सौंदर्य माझ्या सह्याद्रीचं. हम्म तैलबैला किल्ला, तिथं आपण आता जाणार आहोत थोड्या वेळाने. बघा काय पाहिजे सौंदर्याला. हम्म पूर्ण असा कातकोर कडा आहे, पूर्ण खाचा खाचा. इकडं पाहिले ना मला आता इकडं हरिश्चंद्रगडची आठवण येते. जीवधनवरती असले जे काही नवरा नवरीचं डोंगर आपण म्हणतो त्या डोंगराची आठवण येते इथं हे पाहिल्यावरती. ठीक आहे ना, पूर्ण घाट वाट आहेत, पूर्ण घाट आहेत सगळे. इथनं आता तैलबैला पण किल्ला दिसतो, इकडं कुठेतरी कोरीगड पण दिसत असणार आहे, सुधागड वगैरे पण किल्ले दिस दिसतोय इथनं. पण आता मला एक्झॅक्ट कोणता सुधागड आहे ते नाही सांगू शकत नाही, मला पण माहिती नाही त्याबद्दल एवढे. ठीक आहे, इकडं ही साईड दाखवतो तुम्हाला. हे बघा, जय शिवराय मित्रांनो. माझ्या मागं पाहताय तुम्ही तो घनगड किल्ला आहे. घनगड किल्ला उतरून ना मी आता खाली उतरत आहे, आलोय पूर्णपणे पायथ्याशी. आता येता येताना एक मनात विचार आला बरं का, लहान असताना किंवा आता पण आपण म्हणतो किंवा मी स्वतः पण म्हणत होतो, पहिला आपण ना महाराजांच्या काळात पाहिजे होतो नाही का, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मस्त लढाई वगैरे करता आल्या असत्या आपल्याला पण. असं एक वाटतं शौर्य का होता आला असतं. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, महाराजांच्या वेळेचे ना त्यांचे गनिम वेगळे होते, शत्रू वेगळे होते. आता आपल्याला काय ढाल तलवार घेऊन लढायला जायचं नाही आहे. आपल्या काळात पण गनिम आहेत ना राव. नाही नाही कसं हे काय आहेत, हेच ते आपले गनिम आहेत ना, हे आपल्या परमपवित्र गडांवरती आपल्यातलेच फितूर जाऊन गनिम सोडून येतात वर. ठीक आहे ना, आपल्यातलेच फितूर आहेत. फितुरी महाराजांच्या काळात पण होती आणि जे फितूर झाले त्यामुळं स्वराज्याला धोका निर्माण झाला. आणि आपल्या आपल्यातल्या काही फितुरांमुळं, ठीक आहे ना, या असे गनिम आपल्या गडावरती राज्य करतायत. त्यामुळं आपलं सर्वांचं, सर्व शिवरायांच्या मावळ्यांचं एक कर्तव्य आहे, की या गणी माणसांना नाही नट करायचं आपल्याला. गडावरून ना, प्रत्येक गडावरून हे गणीम ना काढून टाकायचे आपल्याला, ठेवायचेच नाही. आलं का लक्षात? तर हे सर्वांना सांगणे, गडावरती गेलं की स्वच्छता करायचं. हे बघा, गडाच्या पायथ्याला आलं जरी ना तरी आपल्याला असे कागद वगैरे भेटतील, ते पण आपल्याला त्याची योग्य ती विल्हेवाट लावायची. ठीक आहे, जय शिवराय. मित्रांनो, तिथं किल्ला आपला, त्या किल्ल्यावरनं आता मी खाली आलो. गाडी आपल्या इथं पार्किंगला लावली आहे झाडाखाली. आणि इथनं पुढं हे एकोले गाव आहे, इथं हे आजींचं घर आहे. आजींनी मस्तपैकी पिठलं भाकर खाऊ घातली. ठीक आहे ना, दोन तीन दोन भाकरी गरमागरम पिठलं. आणि आता मी आता एकदम रिफ्रेश झालेलो आहे, काय टेन्शन नाही आता संध्याकाळपर्यंत. आता आपण हे मंदिराकडं आपलं हेल्मेट ठेवले आणि गाडी पण पार्किंगला लावलेली आहे. ठीक आहे, तर ते मस्तपैकी आपण आता जाऊया. हे बघा, गावाचे नाव इकडं, दवाखाना वगैरे इकडं, ते आपल्या आजींचं घर आहे. नेक्स्ट टाइम जर तुम्ही येणार असाल घनगडला तर वर जायच्या आधी आजींना एक ऑर्डर देऊन जायची, काय खाणार आहात तुम्ही, भाकर, पिठलं भाकर किंवा इथं भाजी, आजी ते व्यवस्थित बनवून ठेवतील. तुम्ही गड एक दीड ते दोन तासात गड फिरून खाली येईपर्यंत सगळा स्वयंपाक तुम्हाला रेडी असेल. ठीक आहे, नेक्स्ट टाइम जर तुम्ही आलात घनगडला नक्कीच आपली कदम आजी, आजींना मी विचारलं, कदम आडनाव आहे आजींचा, तर आजींना नक्की विजिट करा. ठीक आहे, चला आता आपण ही आपली सई सखी कशी मस्तपैकी सावलीमध्ये आराम करते. ठीक आहे ना, तर आता येईल आपण, आता भरपूर आराम झालेला आहे, मारुतीरायाचं दर्शन घेऊ आणि आपण आपल्या परतीच्या प्रवासाला चालू करू. जय शिवराय. या ठिकाणी आपण आता घनगडची मोहीम फतेह केलेली आहे. आता आपल्याला जायचं आहे पुढं त्या वाटेनं तिकडं या साईडला मंदिराच्या पलीकडं तैलबैल म्हणून किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती आपण आता विजिट देणार आपल्याला. आता वाजलेले चार, दोन तासामध्ये आपल्याला किल्ला सैर झाला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, बजरंग बली की जय.